News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
रायगडातील हक्क यात्रेत बच्चूभाऊ कडूंची तोफ धडाडली, राज्य सरकारकडून केली सडकून टीका. अलिबाग रायगड इथं प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत हक्क यात्रा जिल्हाध्यक्ष सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली दमदार आयोजन. शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, आदिवासी बांधवांची उपस्थिती. प्रबोधनात्मक गीतांनी वातावरण प्रफुल्लित. शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, आदिवासी बांधव व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात हक्क यात्रा काढण्यात आली आहे. रायगड अलिबाग इथं आज रोजी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य सभा पार पडली. जिल्हाध्यक्ष सचिन साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली दमदार आयोजन करण्यात आले होते. यावेळी बच्चू कडू यांनी शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, आदिवासी बांधवांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी हक्क यात्रा काढली असल्याचं सांगितलंय. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अतिवृष्टी घोषित सरकारच्या पॅकेजवर देखील बच्चू कडू यांनी टीकास्त्र सोडलंय. यावेळी प्रबोधनात्मक गीतांनी वातावरण प्रफुल्लित झाले. या सभेला रायगड, कोकणासह राज्यभरात हजारो दिव्यांग बांधव, शेतकरी, मच्छीमार, मेंढपाळ व कार्यकर्ते उपस्थित होते.
जन सामान्य के हित के लिए, हक के लिए यहाँ पर जो अपने हक यात्रा निकाली है, क्या कहेंगे? सरकार पर भी आपका निशाना.
अरे, सरकार गए 75 साल के बाद भी गरीब गरीब होते होते जा रहा है और जो श्रीमंत है, जो जिसके पास पैसा है, वो ज़्यादा पैसे वाला हो रहा है और इसके खिलाफ हमारा आंदोलन है. हम ईमानदारी से जीने वाले लोग मरते हैं और बेईमानी से जीने वाले लोग बहुत मजा मजा कर रहे हैं. तो आप देख लो सभी तरफ कि जिसके पास एक रिटायर आदमी मेरे को प्रोफेसर मिला और रिटायर होने के बाद उसको 1.5 लाख रुपए तनख्वाह जाती है और हाँ, हमारा पूरे दिन 12 घंटे काम करने वाले को उसको 10,000 भी मिलता नहीं है. कितनी विषमता है. हम वही कहना चाहते कि यहाँ धर्म भेद नहीं, जाति भेद नहीं, ये अर्थभेद की लड़ाई है और हम अर्थभेद की लड़ाई लड़ने जा रहे हैं.
सत्तेत एकत्र असणारे शिवसेना राष्ट्रवादी रायगडमध्ये पालकमंत्री पदासाठी भांडतात. 6 महिने उलटून गेले, रायगडचं पालकमंत्री पद अजूनही फिक्स होत नाही.
तेच ना, भांडणं काय आहे, तुम्ही दाखवतो त्याच्यावर जास्त महत्त्वाचं आहे रे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही काय दाखवता? सकाळी ओबीसीचा नेता दाखवता, दुपारी मराठ्याचा दाखवता, संध्याकाळी दलितांचा आणि मग मुस्लिमांचा. आणि ते जर अधिक बातम्या नसल्या तर रामदासांनी काय म्हटलं, परब काय म्हणतं, याच्याशिवाय टीव्हीवर आहे का?
टीव्हीवर आमचे वाद दाखवा ना, या गरीब कसा जगतं ते दाखवा ना, आज कशा पद्धतीनं मच्छीमार मरतं ते दाखवा ना. ते तुमचे कंपनी, तुमचे जे मालक आहे ते दाखवत नाही, कारण अर्धे तर चॅनलचे मालक तर व्यापारी आणि उद्योगपतीच आहे, ते तुमचं दाखवणारच नाही. मग हे काय आता रामदास आणि परब किती काही भांडले तर त्या जनतेला काय फायदा होणार आहे? पण तुम्हाला ते मूळ दाखवायचंच नाही ना. इथला गरीब कसा जगतं, इथले हॉस्पिटल कसे आहे, इथले रस्ते कसे आहे, ते दाखवायला पाहिजे. एक एक ब्रेकिंग केली पाहिजे एका एका खड्ड्यावर, ते तुम्हाला करणं जमणार नाही ना.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.